घर मोठं असलं की असं म्हणतात कामं खूप पुरतात, पण खरं सांगू का, घर छोटं असलं ना तरीसुद्धा कामं भरपूर पुरतात बरं का. म्हणजे छोट्याशा जागेत बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागत असतात. मग प्रत्येक छोटं मोठं काम करताना ना इतरही कामं जी आहेत वाढून जात असतात. बघा ना, आता ही गॅलरी मी तशी तर रोज क्लीन करत असते, म्हणजे झाडांना वगैरे पाणी देते आणि आता उन्हाळा असल्यामुळे कूलर वगैरे भरायचं, त्यानंतर मग ते पूर्ण गॅलरी वगैरे क्लीन करायची, अशी माझी कामं असतात. पण आता हा टब आला तेव्हापासून आणखी एक काम वाढलं. एकतर म्हणजे गॅलरी जरी क्लीन करायची असली तरी एकतर याला पूर्ण खाली करा, वॉश करा, त्यानंतर क्लीन करा आणि त्यानंतर जे आहे गॅलरी क्लीन करता येते. तसा हा टब म्हणजे थोड्या वेळच भरत भरलेला असतो, त्यानंतर मी खाली करूनच देत असते, पण तरी पण ना म्हणजे पूर्ण पाणी जात नाही आणि आमच्याकडे भरपूर राख उडून येते. थोडंफार जरी पाणी असलं की ते पूर्ण राख राख वगैरे खूपच घाणेरडं होऊन जातो. त्यामुळे खरंच खूप मोठं काम वाढलेलं आहे. असं वाटतंय की कधी एकदाच्या शाळा चालू होतात आणि कधी एकदाचा मी हा टब मस्त त्यातली हवा वगैरे ग म्हणजे पूर्ण काढून पॅक वगैरे करून ठेवते. खरंच या टबमुळे ना इतकी अडचण होते ना या गॅलरीमध्ये की काहीच सांगू. तशी ही ही गॅलरी जी आहे आमची म्हणजे गॅलरी किंवा गार्डन न म्हणता एक स्टोअर रूम आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण इतका बिनकामाचा पसारा या गार्डन गॅलरीमध्ये आहे की सांगू शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या अगदी टाकूनच द्याव्या लागतात किंवा भंगारवाल्याकडे आता मला त्या विकाव्याच लागणार आहेत, पण आरोहीचे पप्पा देऊच देत नाहीत. पण आता मी ठरवलं आहे, आता मी त्या वस्तू काढणार म्हणजे काढणार, कारण खरंच इथे आलं ना इतकी अडचण होते. आता हा टब आहे ती एक वेगळी गोष्ट, पण तरीसुद्धा या कूलरच्या मागे इतका पसारा आहे ना, तुम्ही जर दाखवला ना तुम्हाला तर म्हणाल काय आहे हे स्नेहा. पण आता काही ऑप्शन नाही आहे, कारण आरोहीचे पप्पा ऐकायलाच तयार नाहीत. पण आता कसं तरी मी त्यांना मनवून हा पूर्ण जो कचरा आहे तो विकणार आहे सरळ भंगारात. नाही मला भंगारवाला मिळाला ना, मी खरं डस्टबिनमध्ये नेऊन टाकणार आहे. इतकी कंटाळली मी या सर्व पसाऱ्याला. आणि त्यात बघा ना, एक काम करायला गेलं की दुसरं वाढतं. आता हा माझा जो वायपर आहे तोही तुटला काम करता करता. बरं चला आता कसा तरी जोडते हा, आणि ही जी गॅलरी आहे पूर्ण जी आहे क्लीन करते. त्यानंतर मला कपडे वगैरेही वॉश करायचे आहेत.
कामं पेंडिंग राहिलीत ना की मग ती तशीच राहतात. आता आता ट्रिपवरून येऊन जवळपास पाच सहा दिवस झालेत, पण खरं सांगू का, म्हणजे एकतर मला बरं वाटत नाही आहे. म्हणजे आत्ता बरं असतं तर थोड्या वेळानं लगेच ताप येतो. एखादी टॅबलेट घेतली का थोडं बरं वाटलं नाही तर इतकं डोकं दुखायला लागतं की कायचं सांगू. म्हणजे असं खाली वाकलंही जात नव्हतं माझ्यामुळे, माझ्याच्याने. त्यामुळे ना बरीचशी कामं माझी पेंटिंग पेंडिंग होती. आणि आता होत म्हणजे कसं होतं, मला यूट्यूबलाही टाईम द्यायचा असतो, स्वतःलाही टाईम द्यायचा असतो, घरालाही टाईम द्यायचा असतो. मग अशा वेळेस जर बरं वगैरे नसलं ना, खरंच बरीचशी कामं पेंडिंग राहतात. आणि हे खूप दिवसानंतर होतं आहे बरं का माझ्यासोबत, म्हणजे पूर्ण गोंधळून गेलेली आहे मी असं म्हटलं तरी चालेल. आता या चार पाच दिवसात दररोज विचार करायची की आज हे तरी काम करते, उद्या ते तरी काम करते, पण माझ्याच्याने होतच नव्हतं. पण फायनली आज ना झोपेतनं उठल्या उठल्या मी लगेच कामाला लागले. ना मोबाईल हातात घेतला ना काही ना काही. उठल्या उठल्या मी पूर्ण गॅलरी, दोन्ही गॅलरी क्लीन केल्यात बरं का. त्यानंतर कपडे खूप दिवसाचे पेंडिंग होते आणि ते पण वॉश केलेत, काही मशीनला लावलेत, काही हाताने वॉश केलेत. मी जे काही नवीन शर्ट वगैरे आरोहीचे पप्पाचे होते ते सर्व हाताने वॉश केलेत. त्यानंतर काही डब्बे होते, काही रिकामे झालेले होते, काही ना आता पिठाचा वगैरे डब्बा तुम्हाला माहीत आहे किती हात वगैरे लागतात त्याला, सो तोही मला क्लीन करायचा होता. त्याशिवाय मला पुन्हा त्यामध्ये पीठ भरावंसं वाटतच नाही. सो ते सर्व क्लीन केलं आणि गॅलरीमध्ये मी सुकायला ठेवलेत. तोपर्यंत म्हटलं चला सोफा कवर वगैरे चेंज करूयात. दर आठ दिवसाला सोफा कवर चेंज करणार आहे मी. आता पंधरा दिवस झालेत बरं का. सो पंधरा दिवसांनी आज सोफा कवर चेंज करते आहे. खरं तर मलाही आश्चर्यच वाटत होतं आणि हसायलाही येत होतं की स्नेहा खरंच काय करते आहे तू, म्हणजे काहीच व्यवस्थित होत नाही आहे माझ्यासोबत ना, अशी फिलिंग येत होती मला या चार पाच दिवसात. जे करायला जाते त्यात काही सक्सेस नाही किंवा कामात मन नाही, बरं नाही, म्हणजे इतकी गोंधळलेल्या अवस्थेत होती होती म्हणजे आहे म्हटलं तरी चालेल. पण चला आज जे आहे म्हटलं चला थोडं जे आहे या सर्व गोष्टीतून बाहेर पडूयात आणि आपापल्या कामाला लागूयात. बिझी असलं की कसं माहीत आहे का, म्हणजे इतर कोणत्या गोष्टीकडे लक्ष आपलं जात नाही किंवा निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आणि मला तरी असं वाटतं मनाच्या अनेक विकारावरचं एक प्रभावी औषध म्हणजे आपण स्वतःला कोणत्या तरी गोष्टीत गुंतवून घेणं हे आहे बरं का. चला आता बोलता बोलता माझं मस्त जे आहे सोफा वगैरे सर्व क्लीन झाला. सोफा कवर मी मशीनमध्ये वॉश करायला टाकलेत आणि बघता बघता साडेआठ वाजलेत आणि मुलांचं चालू झालं, मम्मा भूक लागली भूक लागली. सो इथे मी उपमा करायला घेतलेला आहे. रवा वगैरे मी आधीच भाजलेला असतो, त्यामुळे रवा वगैरे भाजायच्या फंद्यात मी न पडता सरळ छान सर्व व्हेजिटेबल्स वगैरे छान शिजवून घेतलेत आणि त्यानंतर त्यामध्ये रवा टाकून ना थोडंसं पुन्हा जे आहे मी भाजत असते. आणि आता तर सात आठ दिवसात मुलांच्या शाळा चालू होणार आहेत, त्याचीही तयारी करायची आहे. आणि आता सध्या असं चालू आहे की मस्त लेट उठायचं. लेट म्हणजे मला जाग तर येतो साडेपाच वाजता, पण इतका कंटाळा आलेला असतो की असं पटपट पटपट जी स्फूर्ती हवी असते ना बॉडीमध्ये ती नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे काही करायची इच्छाच होत नाही. म्हणून आजपासनं म्हटलं चला सुरुवात करूयात, उठल्या उठल्या कामाला लागायचं. कारण तसंही जाग आल्यानंतर आपण लोळत राहतो, झोप तर काही येतच नाही, उलट भरपूर आळस येतो. त्यामुळे म्हटलं नाही, आज आळसाला आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही आणि आपण मस्त उठल्या उठल्या लगेच जे आहे कामाला लागायचं. सो चला म्हणून जे आहे आज माझे भरपूर कामं झालेत. सोबत आता माझा उपमा वगैरेही बनवून तयार आहे. सोबत हे दही मी काल लावलं होतं रात्री बघा, आणि लागलंही बघा किती छान. आणि मी ना बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं मस्त मातीच्या भांड्यात वगैरे दही लावतात आणि माझीही फार इच्छा आहे आता, म्हणजे माझा पहिला प्रयत्न असणार आहे, कधी बाहेर गेली ना तर नक्की एखादं मातीचं भांडं मी स्पेशल दही लावण्यासाठी तरी विकत घेणारच आहे. हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आता मस्त रेडी झालेली आहे आणि आत्ता चाललो आहे आम्ही शेगावला, कारण आज आहे आमची anniversary celebration वगैरे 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 असं काहीही नसतं. जसं दररोजचे नॉर्मल दिवस असतात तसाच हा आमचा anniversary चा दिवस असतो. पण शेगावला मात्र आम्ही न चुकता जात असतो दर्शनाला. सो म्हणून जे आहे आत्ता आम्ही जातो आहोत शेगावला. आजचा प्लॅन तसा फार काही नाही, जसं मी बोलले सेलिब्रेशन वगैरे काही नसतं. पण आता मुलांना ना केक खायचा असतो, माझ्या दो-, दोन्ही मुलांना केक भयंकर आवडतो, त्यामुळे शेगावहून येताना केक वगैरे तेवढा आम्ही घेऊन येऊ. सकाळचं स्वयंपाकाचं म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही स्वयंपाकाचं मला टेन्शन नाही आहे, कारण आत्ता मस्त उपमा वगैरे नाश्ता झालेला आहे पोटभर. आता शेगावला जाऊ, दर्शन घेऊ, तिथेच आम्ही जेवण करू, म्हणजे महाप्रसाद घेऊ आणि घरी येऊ. आणि सायंकाळचं पण आरोहीचे पप्पा बोलले आपण बाहेर वगैरे कुठेतरी जाऊ. पण वातावरण म्हणजे काल सायंकाळी भयंकर पाऊस झाला होता, भयंकर. सो त्यामुळे जर आजही पाऊस झाला तर काही सांगता येत नाही, पण प्लॅनिंग तर आहे. आत्ता इतकं ऊन तपतंय ना, तुम्हाला दिसतोय असा घाम, म्हणजे भयंकर गरमी होते आहे. आणि सायंकाळपर्यंत जर, अ, म्हणजे पाऊस नाही आला तर मग ठीक आहे ना, बाहेर जाता येईल आणि आज माझी मस्त मजा येईल, म्हणजे दोन्ही वेळच्या स्वयंपाकातून मला सुट्टी मिळेल. सो बघूयात आता काय काय सक्सेस होतं ते. सो सेलिब्रेशन वगैरे असं तर काही नाही, पण तेवढंच फक्त बाहेर जेवायला वगैरे जाणं तेवढं होऊन जाईल. चला मग आत्ता आम्ही निघालो शेगावला जायला.
घरात इतकी गरमी होत होती आणि खिडकीतून पण बघितलं ना भयंकर ऊन होतं. आणि बघा बाहेर आलो तसं असं गच्च आभाळ आलं, पण छान वाटत होतं बरं का गाडीवर असताना फक्त. पण जसं शेगावला पोचलो ना इतकी गरमी व्हायला लागली आणि इतकं ऊन, अगदी घामाच्या लाटा व्हायला लागल्या होत्या. माझी टिकलीही राहत नव्हती म्हणून टिकल्याचं पाकिट घेतलं मी पहिल्यांदा तर शेगावला आल्या आल्या. आणि इतकी गर्दी होती ना, गर्दीचं खरं तर जाणीव आम्हाला पार्किंग एरियामध्येच झाली होती, कारण इतक्या भयंकर गाड्या तिथून मंदिरास ये पर्यंत येईस्तोवरही इतकी भयंकर गर्दी होती. त्यामुळे आल्या आल्या आम्ही स्क्रीनवर बघितलं, दर्शनाला तीन तास वेळ लागणार होता. सो आम्ही म्हटलं नको, इतक्या गरमीत आणि इतका वेळ मुलं उभं नाही राहू शकतील, म्हणून आम्ही जे आहे दूरदर्शन घ्यायचाच निर्णय घेतला. दूरदर्शन घेतलं, जेवणासाठी आलो तर इथेही दोन तास लागणार होते. तुम्ही बघू शकता बाहेर इतके लोकं खोळंबलेले आहेत आणि आतही तितकेच. त्यामुळे मग आम्ही महाप्रसाद घेण्याचंही कॅन्सल केलं, कारण खरंच इतकी विचित्र बोचरं असं ऊन होतं आणि इतकी विचित्र गरमी होत होती ना की सहन होत नव्हतं. म्हणजे मलाच सहन नव्हतं होत तर मुलांचं काय होईल, म्हणून आम्ही जे आहे तिथनं निघायचाच जे आहे निर्णय घेतला. तसं शेगावला गेलं की महाप्रसाद घेतल्याशिवाय आम्ही कधीच येत नाही बरं का. पण आज दर्शनही मिळालं नाही आणि महाप्रसादही नाही. पण हा आमचा नेहमीचा कट्टा आहे. इथे मात्र आम्ही मस्त जे आहे उसाचा रस पिलो, अगदी थंडागार. आणि इथे जरा म्हणजे जीवाला असं बरं वाटत होतं, थंड थंडगार. पण लगेच इतकं आभाळ आलं तसं आम्ही तिथनं निघालो. म्हणजे तिथे इतके सुंदर सुंदर झोपाळे वगैरे आहेत, त्यावर बसायलाही मिळालं नाही. फक्त थोडेफार तिथं आंबे शेंगा वगैरे होत्या तेवढं घेतलं आणि लगेच घरी आलो. आणि बरंच झालं लगेच निघून आलो, नाहीतर पावसात आम्ही अडकलोच असतो. इतका धोधो पाऊस चालू झाला, विजांचा आवाज वगैरे वगैरे, म्हणजे फक्त पाच मिनिटांनी आम्ही वाचलो असं म्हटलं तरी चालेल. बरं चला, आत्ता आलेलो आहोत घरी. आणि आता जे आहे हे आंबे वगैरे खरं तर मला वॉश करून ठेवायचे होते, पण मुलांना मात्र केक कट करायची घाई होती. त्यामुळे बघा म्हणजे मी तर काही ड्रेस वगैरे चेंज केला नाही, पण हो इतके एक्सायटेड की विचारूच नका. लगेच ड्रेस चेंज केला आणि टाय वगैरे घेऊन आलेले पाहून तर मला इतकं हसायला येत होतं. म्हणजे मी त्यांचा ओरडाही खाल्ला, पण तरी माझं हसणं काही थांबतच नव्हतं. पण तरी त्यांची इच्छा होती तर त्यांना टाय वगैरे मी व्यवस्थित बांधून दिला, कारण त्यांना तर काही बांधता येतच नाही. पण माझं हसू मात्र थांबत नव्हतं. म्हणजे त्यांना तर त्यांचं चालू होतं की मला ब्लेझर दे, मला लग्नाचाच ड्रेस घालायचा असं तसं, आणि तू पण लग्नाची साडी घाल, असं करू. आरोहीचं काहीतरी वेगळंच, मम्मा बलून्स होते बरं घरात, रेड कलरचे बलून्स होते, व्हाईट होते, मम्मा ते फुलवू, हे काढ, कॅन्डल्स काढ. पण मी म्हटलं नाही बाई, इतकं एकतर त्या उन्हाने शरीराची अशी लाही लाही झालेली होती, अगदी चिडचिड होत होतं. आणि त्यात इतकं म्हटलं माझ्यात कॅपॅसिटी नाही की इतकं मोठा पसारा काढू, घर सजवू, पुन्हा तो पसारा गोळा करून पुन्हा जागेवर ठेवायचं, म्हणजे आपलीच कामं वाढतात.
सेलिब्रेशन तर राहतं दूरच, पण आपल्यालाच तो म्हणजे डेकोरेशनचा वगैरे वगैरे भरपूर त्रास होत असतो, तुम्ही समजू शकता. त्यामुळे ज्या गोष्टी टाळता येतात ना मी त्या टाळायचा प्रयत्न करत असते. आता मुलांच्या बड्डेला वगैरे कसं जास्त एक्साइटमेंट असतात असते मुलांना, तर तेव्हा मात्र मी सर्व करते. पण माझा बड्डे असू देत किंवा मग असं anniversary वगैरे, तर मला खरं सांगते करायचा कंटाळाच येतो, कारण नंतर आपल्यालाच आवरत बसावं लागतं. आणि बघा ना, बघता बघता चौदा वर्ष पूर्ण झालेत आमच्या लग्नाला. आणि खरं सांगू का, लग्न झाल्यावर एका महिन्यापासून खरं तर आता या विषयावर बोलू का नको, पण खूप कठीण दिवस होते बरं का सुरुवातीचे काही वर्ष माझ्यासाठी, त्यांच्यासाठी. एकतर इतका जास्त एज गॅप आहे आमचा, त्यात मग अंडरस्टँडिंगचे प्रॉब्लेम आणि बऱ्याचशा गोष्टी झाल्यात. त्यामुळे म्हणजे सर्वजण जणू असे टपूनच होते का टिकते का नाही टिकत यांचं, ही कशी काय हे सर्व गोष्टी सहन करेल किंवा ही ॲडजस्ट करू शकेल का नाही. आणि म्हणजे नातेवाईकांना जणू काही माहीतच होतं की, आणि बोलतही तसेच होते बरं का, बघू आता किती दिवस ह्या गोष्टी पुढे जातात किंवा किती दिवस हे लग्न टिकतं वगैरे. पण मी पण जिद्दी होते, सोबत आईवडिलांचे संस्कारही होते. बघा ना, बघता बघता चौदा वर्ष झालीत आज लग्नाला. आपल्या ना लग्नाविषयीच्या ना बऱ्याच अशा कल्पना असतात की सुरुवातीचे दोन तीन वर्ष अगदी गोडी गोडीचे असतील किंवा खूपच प्रेम, जसं आपण टी व्हीमध्ये पिक्चर्समध्ये वगैरे वगैरे बघतो. पण खरं तर रिअल आयुष्यात अगदी डिफरंट असतं बरं का. म्हणजे सुरुवातीचे तीन चार वर्ष आपल्याला एकमेकांना समजून घेण्यातच जातात आणि मग ते भांडणं वगैरे वगैरे सर्व होत राहतं. पण हळूहळू मग एकमेकांचे स्वभाव समजत जातात आणि त्यानुसार क काही प्रमाणात आपण चेंज होतो, काही प्रमाणात समोरचा चेंज होते आणि मग संसार फुलायला लागतो. असंच काहीसं आमचं झालेलं आहे. बरं चला, आता पाऊस अजूनही चालूच आहे थोडा थोडा, त्यामुळे बाहेर जाणं तर आमचं कॅन्सलच झालेलं आहे. त्यामुळे घरीच छान मस्त पावभाजीचा बेत आम्ही आज ठरवलेला आहे. आणि त्यासाठीच बघा आरू पिहूची अशी सारखी लुडबुड चालू आहे. तसं तर काही हेल्प करायचं म्हटलं की दूर पडतात, पण काहीतरी वेगळं बनवत असलं ना की बस त्यांचं चालू असतं, मम्मा मी करते मी करते. आणि पिहू तर म्हणजे विचारूच नका, आरोहीला जर एखादं काम का सांगितलं का पिहूला दोन तीन कामं मला द्यावीच लागतात, नाहीतर इतका भंडावून सोडतो ना की आपलं कामही आपल्याला करू देत नाही. म्हणून पिहूला इथे मी संभार निवडायला दिला, म्हणजेच कोथिंबीर बरं का. आणि आरूला चॉपिंगचं काम दिलं होतं, तर आरूने असा एवढा सर्व पसारा करून ठेवला होता, तो सर्व आधी आवरला, कारण गॅसवर जर का पसारा असला ना मला कामं सुचतच नाहीत, म्हणून आधी गॅस क्लीन केला. आणि आता मस्त कढईमध्ये भरपूर बटर आणि तेल घातलं. आता बघा कधीतरीच आपण पावभाजी बनवतो, त्यामुळे मग अगदी तेल आणि बटर इतकं काही मी पाहत बसत नाही. मस्त कांदा, भरपूर लसण, अद्रकची पेस्ट वगैरे छान शिजवून घेतली. त्यामध्ये आता ना टोमॅटो आणि सिमला मिरच घातली भरपूर आणि ह्या भाज्या पटकन पटकन शिजाव्यात म्हणून मीठ घातलं आणि झाकण ठेवून दिलं. त्यामुळे ना पटकन भाजी शिजून येते, कारण असं काही बनणार असलं की घरच्यांना भरपूर घाई झालेली असते. सो चला आता यामध्ये सर्व जे आपले मसाले आहेत, जसं हळद, तिखट, आधी मी थोडासा जो आहे आपला गरम मसाला घातला, नंतर एव्हरेस्टचा जो पावभाजी मसाला असतो तो घातला, त्याने टेस्ट मस्त येते बरं का. म्हणजे एव्हरेस्टचाच नाही, तुम्ही कोणताही घालू शकता, पण पावभाजी मसाला घाला, मस्त चव येते त्या. सर्व भाज्या मस्त स्मॅश केल्या आणि आता त्यामध्ये पाणी घालून आता फक्त दहा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चला आता माझी भाजी इथे रेडी आहे, तोपर्यंत पाव वगैरे मी तयार करून घेते. सो पाव वगैरे कट केलेत आणि भाजी बघा काय मस्त बनलेली आहे, म्हणजे कलर वगैरे वगैरे मस्तच आलेला आहे. चला आता झणझणीत पाव भा भाजी इथे तयार आहे. आता पाव इथे मी तयार करते. पाव भाजताना मी तव्यावर जे आहे थोडंसं बटर टाकत असते, सोबत थोडीशी भाजीही टाकत असते, कोथिंबीर वगैरे घालून मस्त खरपूस असे पाव मी भाजून घेते. आरू पिहूला जेवायला देऊन दिलेलं आहे. आरोहीच्या पप्पाचं चालू होतं मला एक दोन तोळी तरी पोळ्या करून दे, सो त्यांच्यासाठी इथे मी पोळ्या करते आहे. आणि चला आता या छान छान गोष्टींसोबत आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कराच आणि हो छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.